नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TRTI कडून नुकतेच पोलीस भरती व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण 2025-26 चे नोटिफिकेशन आलेले आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की सर CET होईल का, तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, CET होईल का, झाली तर कशी असेल, परीक्षा पद्धती आणि अभ्यासक्रम काय असेल याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा आता जे नोटिफिकेशन दिलेलं आहे TRTI कडून त्यामध्ये काय म्हटलेलं आहे, तर सदर प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थी निवड ही आवश्यकता भासल्यास सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजेच कॉमन एंट्रन्स टेस्ट CET द्वारे गुणांकन पद्धतीने करण्यात येणार आहे. म्हणजे जर आवश्यकता भासल्यास ही CET होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या. आता ही CET जर होणार असेल तर मग ती कशी होणार याचा सुद्धा आपण फॉर्मॅट इथे बघणार आहोत. तर CET मध्ये तुम्हाला एकूण 4 विषय असतील, अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण. प्रत्येकी 100 प्रश्नांची संख्या असेल, परीक्षेचे माध्यम मराठी असेल, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे ऑब्जेक्टिव्ह असणार आहे आणि एकूण 100 मार्कासाठी तुमची CET होऊ शकते. त्याच्यानंतर बघा, सदर ही CET जी होणार आहे याला कुठल्याही पद्धतीची नकारात्मक पद्धत नसणार आहे, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला नसणार आहे आणि परीक्षेचा कालावधी हा 1.5 तास म्हणजे 90 मिनिटाचा असू शकतो. आता याच्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो की आदिवासी प्रवर्गातील 10वी 12वी पास विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी, एकूण 72,000 रुपयाची स्कॉलरशिप मिळवण्याची तुम्हाला सुवर्ण संधी आहे. तर तुम्हाला मोफत अर्ज करण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमी मार्फत तुम्हाला मदत केली जाणार आहे. आमच्या पुणे आणि नाशिक या दोघही शाखेला तुम्ही व्हिजिट करू शकता. दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही संपर्क करा, तुम्हाला व्यवस्थित सविस्तर मार्गदर्शन मिळेल. तसेच बघा, हा गुगल फॉर्म आहे, हा स्कॅन करून सगळ्यांनी आठवणीने गुगल फॉर्म भरायचा आहे आणि आमच्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला याबाबतची सविस्तर माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.